नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी शहरातील रहिवासी असलेल्या तरुणीचा रेल्वे खाली कटून मृत्यू झाल्याची घटना पाच मेला दुपारी साडे अकरा वाजताच्या सुमारास घडली. रश्मी धनराज पराते, वय वीस वर्ष, राहणार शास्त्रीनगर असे मृत युवतीचे नाव असून हा अपघात आहे की आत्महत्या हे कळू शकले नाही. मात्र मागील दोन वर्षापासून रश्मी ही आजारी होती. तिचेवर नागपूर येथील एम्स हॉस्पिटल येथे उपचार सुरू होते. रश्मीचे वडिलांचे वणी तहसील कार्यालयाजवळ चहाचे दुकान आहे. यातूनच ते आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करीत होते. रश्मी सकाळी साडेसहा ते पावणे सातच्या सुमारास घरून निघाली. ती नेहमी सकाळी उठली की स्लाबवर फिरायची, त्यामुळे रश्मी वर स्लाबवर फिरत असेल असे घरच्यांना वाटले. काही वेळाने ती स्लाबवर न दिसल्याने तिचा शोध घेण्यात सुरुवात करण्यात आली. घराजवळील सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले असता ती बाहेर गेल्याचे निष्पन्न झाले. शोध घेत असताना साडेदहा वाजता रश्मीच्या मिसिंगची माहिती वणी पोलिसांना देण्यात आली. घरची मंडळी रश्मीचा परिसरात शोध घेत होते. ती आजारी असल्याने खूप दूर गेली नसावी असे घरच्यांना वाटत होते. मात्र अकरा वाजता रश्मी वणीचे रेल्वे जंक्शन जवळ येऊन पोहोचली होती. यावेळी बल्लारशाह मुंबई नंदीग्राम एक्सप्रेस अपडाऊन या दोन्ही गाड्या प्लॅटफॉर्मवर पोहोचल्या. येथील बल्लारशाहकडे जाणाऱ्या नंदीग्राम खाली रश्मी आली. या अपघातात तिचे डोके धडापासून वेगळे झाले. यात तिचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस दाखल झाली. बघ्यांनीही मोठी गर्दी केली होती. यावेळी पराती कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला होता. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.